आई कुठे काय करते या मालिकेनंतर आता मधुराणी प्रभुलकर नाटकामध्ये काम करत आहे. ज्याचा त्याचा विठ्ठल असे या नाटकाचं नाव आहे. मधुराणीने शेअर केलेल्या फोटोमध्ये तिच्या मुलीने तिला घट्ट मिठी मारल्याचं दिसत आहे. हा फोटो शेअर करताना अभिनेत्रीने लिहिलं, ज्याचा त्याचा विठ्ठलच्या प्रयोगानंतर मिळालेली सगळ्यात अमूल्य दाद ही आहे. भंडारकर इन्स्टिट्यूटच्या समवसरण रंगमंचावर मागच्या शनिवारी प्रयोग झाला. स्वराली हा प्रयोग प्रथमच पाहणार होती. इतके दिवस मी तिला न्यायला थोडी साशंक होते. तिला कळेल का, आवडेल का, सलग 1.75 तास ती बसेल का, अशा अनेक शंका माझ्या मनात होत्या. मधुराणी यांनी पुढे लिहिलं, ती आपणहून म्हणाली, आई मी येते. ती आली आणि विठ्ठलमय होऊन गेली. या वयात हे नाटक तिने पाहणं आणि तिला उमगावं, खरंच हे खूप अद्भुत आहे. प्रयोगानंतर ती निशब्द झाली होती. प्रतिक्रिया म्हणून बऱ्याच वेळ मला नुसती घट्ट मिठी मारून बसली होती. मधुराणीने पुढे फोटोसाठी आभार मानत लिहिलं, तिच्या चेहऱ्यावरचं हे मुग्ध भाव टिपणाऱ्या माझ्या मित्राची अमित देशपांडेची मी शतशः आभारी आहे. या वर्षातली मला मिळालेली सगळ्यात अमूल्य ठेव ही आहे असं म्हणता येईल.